नमस्कार, मी संकेत देशपांडे. TOP NEWS MARATHIचं सहज सोप्पं विश्लेषण या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर 27 फेब्रुवारीला राज्यसभेच्या देशभरातील 56 आणि महाराष्ट्रातील 6 जागांसाठी मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे. सकाळी 9 ते 4 या वेळेमध्ये राज्यसभेची जी आहे ती मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि 5 वाजता मतमोजणी जी आहे तिला सुरुवात होणार आहे. आत्ता जर आपण खास करून महाराष्ट्रासाठीची स्थिती पाहिली तर महाराष्ट्रामध्ये भाजपाचे 3, ठाकरे गटाचा 1 आणि काँग्रेसचा 1 असा sharadpawar गटाचा 1 असे 6 खासदार जे आहेत ते पाहायला मिळतात. याच्यामध्ये जर भाजपकडून आपण पाहिलं तर केंद्रीय मंत्री नारायण राणे, केंद्रीय परराष्ट्र राज्यमंत्री व्ही मुरलीधरन आणि माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर हे 3 जण राज्यसभेवर आहेत भाजपाकडून. sharadpawar गटाकडून वंदना चव्हाण आहेत, ठाकरे गटाकडून अनिल देसाई आहेत आणि काँग्रेसकडून ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर आहेत. मात्र आत्ताची जर आपण स्थिती पाहिली किंवा आत्ताच्या जर राजकीय वर्तुळातल्या आपण चर्चा पाहिल्या तर या 6 पैकी एकाही विद्यमान आमदाराला राज्यसभेवर पुन्हा संधी मिळू शकते अशी शक्यता जी आहे ती धूसर असल्याचंच बोललं जात आहे. म्हणजे जर आपण पाहिलं तर ठाकरे गट आणि sharadpawar गटाकडे हव्या तितक्या आमदारांचं बहुमत नसल्यामुळं कदाचित ठाकरे गट आणि sharadpawar गट जे आहे ती राज्यसभेची निवडणूक लढणार नाही असंच बोललं जात आहे. आणि काँग्रेसकडून जर आपण पाहिलं तर चंद्रकांत हंडोरे यांच्या नावाचा प्रस्ताव जो आहे किंवा विचार जो आहे तो काँग्रेस करत असल्याची माहिती जी आहे ती समोर येत असल्याचं पाहायला मिळतंय. चंद्रकांत हंडोरे यांनी विधान परिषदेची निवडणूक देखील लढवली होती, मात्र त्यांना त्यात पराभवाचा सामना जो आहे तो करावा लागला होता. एक ओबीसी चेहरा म्हणून चंद्रकांत हंडोरे यांचा विचार काँग्रेस करत असल्याची माहिती जी आहे ती समोर येते. तर भाजपाकडून जर आपण पाहिलं तर भाजपाकडून विजया रहाटकर यांचं नाव चर्चेमध्ये आहे. भाजपाचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांचं नाव चर्चेमध्ये आहे. अमरीश पटेल यांचं नाव सुद्धा चर्चेमध्ये आहे. माधव भंडारी यांचं नाव चर्चेमध्ये आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर विजया रहाटकर आणि विनोद तावडे या दोन नावांना भाजपाचं केंद्रीय नेतृत्व जे आहे ते महाराष्ट्रातून पाठिंबा देऊ शकतं असं बोललं जातं. कारण विजया रहाटकर या राजस्थानच्या प्रभारी होत्या विधानसभा निवडणुकीमध्ये आणि त्यांच्या नेतृत्वाखाली किंवा प्रभारी म्हणून त्यांनी केलेलं जे काम आहे त्यानंतर भाजपाची सत्ता राजस्थानमध्ये आली. जिथे गेहलोत सरकार होतं ते काँग्रेसचं सरकार जाऊन भाजपाचं सरकार आलं, त्या ठिकाणी भाजपाचा मुख्यमंत्री देखील झाला. या कामाची बक्षिसी म्हणून विजया रहाटकर यांना राज्यसभेवर घेतलं जाऊ शकतं असं बोललं जातंय. दुसऱ्या बाजूला विनोद तावडे यांनी अनेक संघटनात्मक जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या सांभाळल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्रातलं मोठं नाव, महाराष्ट्रामध्ये 13 सलग आमदार होते विधान परिषदेचे, 13 वर्ष विरोधी पक्ष नेते, त्यानंतर बोरिवलीचे आमदार, नंतर शिक्षण खातं आणि त्याबरोबर 9 खात्यांचे मंत्री. आणि 2019ला जेव्हा त्यांचं तिकीट कापलं गेलं त्यावेळी विनोद तावडेंचं पॉलिटिकल करिअर धोक्यात आलं अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र अवघ्या वर्षभरातच विनोद तावडे यांनी भरारी घेतली, थेट राष्ट्रीय पातळीवर सचिव झाले. त्यानंतर एक एक जबाबदारी जी आहे ती त्यांना मिळत गेली. आणि आत्ता जी भाजपाची लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जी संयोजक समिती आहे त्याच्यामध्ये विनोद तावडे यांचं मोठं नाव आहे, महत्त्वाची जबाबदारी विनोद तावडे यांच्याकडे आहे. नुकतंच जे बिहारमध्ये सत्तांतर घडलं, म्हणजे नितीश कुमार हे महागठबंधनची साथ सोडून NDA मध्ये आले, तर त्या भूमिकेतही विनोद तावडे यांचं मोठं योगदान राहिल्याचं पाहायला मिळालं. सोबतच चंदीगडचा जे महापौर पदाची निवडणूक होती त्यामध्ये सुद्धा विनोद तावडेंकडे मोठं मिशन असल्याचं बोललं गेलं आणि त्याच अनुषंगाने विनोद तावडे यांना संघटनात्मक पातळीवर जी आहे ती त्यांचा कामाचा अनुभव किंवा त्यांनी केलेलं काम पाहता त्यांना राज्यसभेवर जी आहे ती संधी दिली जाऊ शकते असं बोललं जात आहे. यासोबतच भाजपाच्या ज्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष आहेत चित्रा वाघ यांच्या नावाची भाजपा राज्यसभेला तयारी करत असल्याची माहिती मिळते. यासोबतच पंकजा मुंडे यांचं नाव चर्चेमध्ये आहे आणि पंकजा मुंडेंना भाजपा राज्यसभेवर पाठवू शकतं असं देखील बोललं जातं. म्हणजे 2019ला पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर पंकजा मुंडे यांना भाजपाच्या महाराष्ट्रातल्या कोर टीमने जे आहे ते साईडलाईन केल्याच्या चर्चा सुरू होत्या. त्यानंतर पंकजा मुंडे यांच्याकडे राष्ट्रीय सचिव म्हणून जबाबदारी देण्यात आली. मध्य प्रदेशच्या पंकजा मुंडे या सहप्रभारी आहेत. मात्र आणि या सगळ्यानंतर आता आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रातलं जे भाजपाचं मिशन 45 आहे ते लक्षात घेऊन भाजपा पंकजा मुंडे यांनाही राज्यसभेवर पाठवू शकतं असं देखील बोललं जातं. आणि याशिवाय जर आपण पाहिलं म्हणजे ही प्रमुख नावं तर चर्चेमध्ये आहेतच, मात्र याशिवाय माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांचं नाव सुद्धा चर्चेमध्ये आहे. इंदापूरचे ते माजी आमदार राहिलेले आहेत, काँग्रेसमध्ये होते. काँग्रेसमध्ये असताना सहकार खात्यासारख्या महत्त्वाच्या खात्याच्या मंत्रिपदाची जबाबदारी हर्षवर्धन पाटील यांनी सांभाळलेली आहे आणि त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांचा सहकार क्षेत्रातला असलेला अनुभव, त्यांचा दबदबा यामुळं भाजपा त्यांना राज्यसभेवर जे आहे ते पाठवू शकतो असं बोललं जातं. हे हर्षवर्धन पाटलांचं नाव चर्चेत येण्यामागे प्रमुख दोन कारणं पाहायला मिळतात की आत्ता सध्या ajitpawar महायुतीमध्ये येणं आणि ajitpawar गटाचे विद्यमान आमदार जे आहेत दत्तात्रेय भरणे ते इंदापूरचे सध्या विद्यमान आमदार आहेत, त्यामुळं ती जागा पुन्हा ajitpawar गटाकडेच जाऊ शकते. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांना आमदारकीचं तिकीट मिळण्याची शक्यता सुतराम नसल्यामुळं हर्षवर्धन पाटलांचं नाव चर्चेत आलेलं आहे. आणि दुसरं कारण असं आहे की एक चर्चा मध्यंतरी अशी झाली होती की हर्षवर्धन पाटील हे भाजपाकडून लोकसभा लढवण्यासाठी म्हणजे बारामती लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत, मात्र बारामती लोकसभेवरही ajitpawar गटाकडून दावा करण्यात आला आहे. त्यामुळं भाजपाचं जे मिशन 45 आहे. त्याचबरोबर बारामतीचं जे मिशन भाजपाने ठेवलेलं आहे हे सगळं लक्षात घेता हर्षवर्धन पाटलांनाही राज्यसभेवर संधी मिळू शकते, कारण अमर साबळे हे बारामतीचे आहेत जे राज्यसभेचे खासदार होते. आता सध्या राज्यसभेत भाजपाचा म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला चेहरा कोणीच नाहीये, त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांच्या नावाचा विचार जो आहे तो भाजपा करू शकतं असं देखील बोललं जातं. आणि याशिवाय जर आपण पाहिलं तर चित्रा वाघ देखील आहेत, ज्या महिला मोर्चाच्या राष्ट्रीय महिला मोर्चाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष आहेत. सोबतच अजित गोपछडे यांचं नाव सुद्धा चर्चेमध्ये आहे. त्यामुळं आता भाजपाचे मात्र ही सगळी नावं चर्चेमध्ये आहेत. मात्र भाजपाचं जर धक्कातंत्र आपण लक्षात घेतलं म्हणजे नुकतीच एका वृत्तवाहिनीला मुलाखत देत असताना विनोद तावडेंनी असं सांगितलं की ज्यांची नावं वर्तमानपत्रात चर्चेत येतात किंवा ज्यांची नावं ही सातत्याने चर्चेत येतात त्यांना पद न मिळता किंवा त्यांना जबाबदारी न मिळता नव्या चेहऱ्याला संधी मिळते. मग त्यांनी मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदाचं उदाहरण दिलं, राजस्थानच्या मुख्यमंत्रीपदाचं उदाहरण दिलं आणि यासोबतच छत्तीसगडच्या मुख्यमंत्रीपदाचंही उदाहरण दिलं की इथं चर्चेत नसलेल्या चेहऱ्यांना आम्ही मुख्यमंत्री केलं. त्यामुळं निवडणूक आहे, इथे कधीही काही होऊ शकतं. त्यामुळं आता भाजपा या नावांचा विचार महाराष्ट्रातून करणार की नवीन कोणतं नाव चर्चेमध्ये आणणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर एक चर्चा आता अशी सुरू झाली आहे की महाविकास आघाडीने जर 2 उमेदवार दिले तर भाजपा चौथा उमेदवार जो आहे तो राज्यसभेला देईल आणि पर्यायाने भाजपाने जर 4 उमेदवार दिले तर तिथे निवडणूक होईल, म्हणजे बिनविरोध निवडणूक होण्याची जी चर्चा सुरू आहे ती चर्चा मावळेल. आजपासून खरं तर राज्यसभेचा निवडणुकीच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली आहे आणि यामुळं 27 फेब्रुवारीला मतदान आहे. 20 फेब्रुवारीपर्यंत जे आहे ते अर्ज मागे घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जाची छाननी आणि प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया जी आहे ती 27 फेब्रुवारीला होणार आहे. त्यामुळं आता या नावांपैकी कोणी राज्यसभेवर जातं की नवीन कोणतं नाव हे राज्यसभेवर दिलं जातं भाजपा आणि काँग्रेसकडून, हे पाहणंही महत्त्वाचं आहे. यामध्ये नंतर शिंदे गटाकडून मिलिंद देवरा यांचं नावही चर्चेत आहे. त्यामुळे मिलिंद देवरा यांना शिंदे गट लोकसभेत राज्यसभेत पाठवतो का हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबाबतचे अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणारच आहोत. तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.